नमस्कार मुलांनो, Kids Learning hub या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मूळ अक्षरे. मूळ अक्षरांमध्ये दोन प्रकार असतात, एक असतं स्वर आणि दुसरं असतं व्यंजन. स्वर असतात तेरा आणि व्यंजन असतात छत्तीस. तर चला बघूया आपण स्वर कोणते कोणते असतात. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ए, ओ, औ, अम, आहा. हे तेरा स्वर स्वरमध्ये असतात. स्वरमध्ये दोन ई असतात. पहिला ई असतो ऱ्हस्व ई आणि दुसरा असतो दीर्घ ई. ऊचं पण तसंच असतं. पहिला ऊ असतो ऱ्हस्व ऊ आणि दुसरा असतो दीर्घ ऊ. मग आपण पहिल्या ईचा उच्चार कसा करतो? ई एकदम फास्ट करतो. आणि दुसऱ्या ईचा उच्चार कसा करतो? दीर्घकाळ करतो, जसं ई असं. तसंच पहिल्या ऊचा उच्चार कसा करतो आपण? ई फास्ट करतो. आणि दुसऱ्या ऊचा कसा करतो? ऊ दीर्घकाळ करतो, म्हणून आपण त्याला दीर्घ ऊ म्हणतो. आता हे झाले स्वर. आता आपण बघणार आहोत व्यंजन. व्यंजनमध्ये किती व्यंजन असतात? छत्तीस. तर चला तर बघूया कोणते कोणते व्यंजन आहेत. क, ख, ग, घ, ड, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, थ, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ज्ञ, त्र, ज्ञ, श्र. हे छत्तीस व्यंजन व्यंजनामध्ये असतात. तुम्ही तुमच्या मुलांचे स्वर आणि व्यंजनांचे रोज रीडिंग करून घेतले पाहिजे आणि त्यांच्याकडून लर्न करून घेतले पाहिजे, जेणेकरून त्यांना रीडिंगला हेल्प होईल, शब्द बनवायला हेल्प होईल आणि त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी स्वर आणि व्यंजनच्या वर्कशीट घेऊन येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you for watching my video.